सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्तांचा दिव्यांग बांधवांकडून सत्कार. महापालिकेचा दिव्यांग कक्ष अद्ययावत व सर्व सोयींनी युक्त करा, ॲडव्होकेट स्वाती शिंदे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या दिव्यांग विभागात साधारण 1800 नोंदणीकृत दिव्यांग बांधव भगिनी आहेत. सन 2024 ते 25च्या दिव्यांगांना दिला जाणारा उदरनिर्वाह भत्ता दिला नव्हता. दिव्यांग बांधव वारंवार महापालिकेकडे विचारणा करण्यास येत होते. ही बाब निदर्शनास आल्यावर भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस व माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी हा दिव्यांगांना उदरनिर्वाह भत्ता देण्यात यावा अशी मागणी महापालिकेचे आयुक्त श्री सत्यम गांधी यांना समक्ष भेटून केली होती. महापालिकेची आर्थिक परिस्थिती कमकुवत असून देखील आयुक्त सत्यम गांधी यांनी दिव्यांग बांधवांना प्राधान्य देत सन 2024 ते 25चा दिला जाणारा दिव्यांग भत्ता सगळ्यांना वितरित केला. म्हणून आज या दिव्यांग बांधवांनी ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत समक्ष येऊन आयुक्त श्री सत्यम गांधी यांचा सत्कार केला. याप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी आयुक्तांकडे महापालिकेचा दिव्यांग कक्ष सर्व सोयींनी युक्त व अद्ययावत करावा अशी मागणी केली. महापालिकेच्या प्रतापसिंह उद्यानाच्या शेजारी असलेल्या इमारतीमध्ये हा दिव्यांग कक्ष असून दिव्यांग विभाग प्रमुखांची जबाबदारी ही दोन विभागाकडे असणाऱ्या व्यक्तींकडे असल्यामुळे ही व्यक्ती दिव्यांग विभागाला पूर्ण वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे दिव्यांग विभागासाठी पूर्ण वेळ उपस्थित असणारे प्रमुख म्हणून नेमण्यात यावेत. यावर आयुक्त सत्यम गांधी यांनी विभागात जबाबदार व्यक्तींची नेमणूक केली जाईल, तसेच फोन व इंटरनेट आदी सुविधा दिल्या जातील व दिव्यांग विभाग सक्षम चालवला जाईल अशी ग्वाही ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांना दिली. यावेळी दिव्यांग बंधू भगिनींनी ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांचे आभार मानले. यावेळी जग्गू शेख, सुरेश गायकवाड, हरीश पुजारी, जमीर शेख, शफीक खलिफा, सुरेश भंडारे, राजू संकपाळ, स्वाती भस्मे, मंगल सकटे, सुमय्या पठाण आदींसह दिव्यांग बांधव व भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या दिव्यांग विभागामध्ये जवळपास 1800 दिव्यांग बंधू भगिनी आहेत, ज्याची अधिकृत अशी नोंद झालेली आहे. ज्यावेळेला मी पाहणी केली आणि अनेक दिव्यांग लोक या ठिकाणी महापालिकेकडे हेलपाटे घालत होते. सन 2024-25चा दिला जाणारा उदरनिर्वाह भत्ता जो 3000 रुपये त्यांना मंजूर होता, तो त्यांना मिळालेला नव्हता आणि त्यासाठी वारंवार हे दिव्यांग या ठिकाणी येत होते. सांगली महापालिकेचे आपले नवनियुक्त आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्याशी आल्यानंतर लगेचच मी त्यांना विनंती केली, त्यांना पत्र दिलं की दिव्यांगांसाठी हा निधी देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आज महापालिकेची परिस्थिती जरी कठीण असली तरी देखील सामाजिक प्रश्न म्हणून डोळ्यासमोर ठेवून यांना मदत करणं अत्यंत गरजेचं आहे आणि यांना हा दिव्यांग भत्ता ताबडतोब मिळावा. तर त्यासाठी दिलेल्या पत्राचा अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला आणि या सगळ्या दिव्यांग बंधूंना त्यांना 3000 रुपयाची मदत या ठिकाणी झालेली आहे. ही मदत अशासाठी असते की त्यांना औषध उपचारासाठी, शिक्षणासाठी किंवा इतर गोष्टीसाठी त्याचा त्यांना उपयोग होऊ शकतो, औषधासाठी उपयोग होऊ शकतो. त्यामुळे 6 महिन्याला ही रक्कम त्यांच्या खात्यावर जमा व्हावी यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आज त्यांचा जो उदरनिर्वाह भत्ता त्यांना मिळाला त्याबद्दल आयुक्त गांधी साहेबांचं या सगळ्या दिव्यांग बंधू भगिनींनी मिळून त्यांचे आभार मानलेले आहेत. आणि आभार मानत असताना काही गोष्टींची पुन्हा एकदा त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. जो दिव्यांग विभाग आहे तो दिव्यांग विभागामध्ये आज आपण बघितलं तर जे दिव्यांग विभागाचे प्रमुख म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते समर पवारजी, की ज्यांच्याकडे जबाबदारी असताना त्यांच्याकडे 2 जबाबदारी आहेत. NUHMला ते त्या ठिकाणी काम करतात, त्याचबरोबर आज देखील या ठिकाणी दिव्यांग विभागामध्ये काम करतात. त्यामुळे दोन्हीची जबाबदारी त्यांच्याकडे असल्यामुळं त्यांना पूर्णसा वेळ देता येत नाही. त्या दिव्यांग कार्यालयामध्ये जो लिपिक आहे तो लिपिक तिथं उपस्थित नाही. तिथं फोन करण्यासाठी, संपर्क साधण्यासाठी या दिव्यांग बंधूंना लँडलाईन फोन नंबर नाही आहे. तर अशा अनेक तक्रारी आहेत ज्या तक्रारी आज आम्ही साहेबांना सांगितलेल्या आहेत. स्वतः या लोकांना त्रास होऊ नये म्हणून सत्यमजी गांधी यांनी खाली येऊन या लोकांच्यासाठी भेट घेतली आणि या लोकांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः दिव्यांग बांधवांच्या बरोबर एक त्यांची बहीण, एक त्यांची मुलगी म्हणून मी त्यांच्याबरोबर राहीन आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांना येणाऱ्या अडचणीसाठी त्यांच्याबरोबर राहून प्रयत्नशील राहीन.